Mahad नगरपालिका निवडणूक काळात घडलेल्या मारहाण प्रकरणात राज्याचे मंत्री भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांच्या अडचणी वाढताना दिसत आहेत. माणगाव न्यायालयानं 2 वेळा आणि मुंबई न्यायालयानं एकदा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्यानंतर आता कोर्टानं पुन्हा दिलेल्या निर्णयामुळं गोगावले गटाची चिंता वाढली आहे. 2 डिसेंबर 2025 रोजी महाड नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या मतदानादरम्यान प्रभाग क्रमांक 2 मध्ये शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झाला होता. यावेळी विकास गोगावले आणि शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांवर हल्ला केल्याचा आरोप करण्यात आला होता. या प्रकरणी विकास गोगावले यांच्यासह तब्बल 29 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र गुन्हा दाखल झाल्यापासून सर्व आरोपी फरार असून विकास गोगावले गेल्या 24 दिवसांपासून पोलिसांना गुंगारा देत असल्याची माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी नाना जगताप हे देखील या मारहाण प्रकरणानंतर फरार असल्याचं समोर आलंय. त्यामुळं पोलिसांकडून फरार आरोपींचा कसून शोध सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणामागे राज्यातील सत्ताधारी महायुतीतील अंतर्गत संघर्षही कारणीभूत असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. महायुतीचे सरकार स्थापन झाल्यापासून पालकमंत्रीपदावरून मंत्री भरत गोगावले आणि राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांच्यात सातत्यानं संघर्ष सुरू आहे. दोन्ही नेत्यांकडून एकमेकांचे कार्यकर्ते फोडण्याचं राजकारण गेल्या काही महिन्यांपासून रंगलं असून त्यातूनच वैर आणखी तीव्र झालंय. या राजकीय तणावाचा उद्रेक थेट मतदानाच्या दिवशी रस्त्यावर झालेल्या हाणामारीत पाहायला मिळाला. दोन्ही गटांकडून परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले असले तरी कोर्टानं अटकपूर्व जामीन नाकारल्यानंतर आरोपींचे फरार होणे अनेक प्रश्न निर्माण करत आहे. दरम्यान विकास गोगावले गायब असल्याच्या चर्चांमुळे महाडच्या राजकारणात नव्या चर्चांना उधाण आलं असून पुढील काळात हे प्रकरण मंत्री गोगावले यांच्यासाठी राजकीय डोकेदुखी ठरण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. Bureau report, Maharashtra news 24.